सर्वांचं TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम जर कोणी यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया यूट्यूबला सबस्क्राईब करावं, कारण तुम्ही जेवढं आम्हाला रिस्पॉन्स द्याल तेवढं आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त कंटेंट फ्रीमध्ये मोफत, जे दुसरीकडे पेड असतात ते विदाऊट पेड आपण द्यायचा प्रयत्न करू. रेकॉर्डेड व्हिडिओ सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या आम्ही देण्याचा प्रयत्न करू. <clears throat> बघा, आपली जे जी केची सिरीज चालू आहे P Y Q, okay, जानेवारी दोन हजार बावीसपासून ते दोन हजार डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंतची. ओके, त्यामध्ये आता आपलं महाराष्ट्राचं नदी प्रणाली भूगोल चालू आहे, महाराष्ट्र नदी प्रणाली आपलं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी ज्यांना तत्पूर्वी ज्यांना टेस्ट सोडवायचे, टेस्ट सोडवा आणि पोस्ट मिळवा हे तत्वानुसार अभ्यास करायचा आहे, त्यांनी एकोणपन्नास रुपयेमध्ये एक वर्ष कालावधी असलेला रेकॉर्डेड व्हिडिओ देखील आपण हे यूट्यूबवरचे देखील तुम्हाला तिथं भेटून जातील. तर टेस्ट सोडवा आणि पोस्ट मिळवा विथ एक्सप्लेनेशन, त्यासाठी हे कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये पाहू आपण महाराष्ट्र नदी प्रणाली. आता बघा, हे सगळे प्रश्न कसे आहेत, हे प्रिव्हियस इयर आहेत, प्रश्न आणि उत्तर आहेत, त्यामुळे थिअरी नाही. थिअरीसाठी आपण वेगळ्या एज्युकेशन सिरी सिरीज जे आहे ते व्हिडिओ सिरीज आपण बनवणार आहोत, काही डाऊट नाही. भारताची दक्षिण गंगा असं गोदावरी नदीला मिळ म्हटलं जातं आणि त्यावर सर्वाधिक प्रश्न परीक्षेत विचारलेले आहेत. तर आपण सर्व पहिलाच प्रश्न आपला तोच आहे, गोदावरी नदीबाबत खालील विधानांचा विचार करा, दिलेल्या विधानापैकी कोणते योग्य आहे ते ओळखा. ॲक्च्युली ही दोन्ही विधानं आपण जे बरोबर आहेत तेच लिहिलेलं आहे. गोदावरी नदी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक येथून उगम पावते, तर हे उत्तर बरोबर आहे. गोदावरी नदी नाशिक, औरंगाबाद, आता छत्रपती संभाजीनगर, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोलीसह अनेक जिल्ह्यातून वाहते, तर हो वाहत असते, त्यात काय डाऊट नाही. बघा, तुम्हाला पर्याय कसा येतो त्यावर उत्तर हे निवडणं आवश्यक आहे. ओके, त्यानंतर गोदावरी नदी ही परभणी जिल्ह्यातूनही जाते. ओके, याचा अर्थ नाही की ह्या पर ह्याच्यामध्ये तुम्हाला पर्याय नाही म्हणून तुम्ही ते उत्तर चुकीचं म्हणू शकता, तर तसं नाही. ओके, तर पर्याय पाहून उत्तर निवडणं हे एक तुम्हाला गरजेचं आहे. सिंदफणा ही डॅश डॅशची उपनदी आहे. सिंदफणा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर गोदावरी सिंदफणा, ओके, गोदावरी नदीची. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून गोदावरी नदी वाहते? आता पर्याय बघून तुम्हाला उत्तर निवड निवडायचं आहे, तर छत्रपती संभाजीनगर. आता या ठिकाणी जर तुम्हाला नागपूर दिलेलं असेल, पुणे दिलेलं असेल किंवा दुसरा पर्याय एखादी ऑपोजिट वर्धा दिला असेल तर ते उत्तर आपल्याला मॅच होत नाही.
पुढचा प्रश्न आहे, तापी खोऱ्याबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? योग्य नाही असं विचारलं. हे खोरे प्रामुख्याने लाल मातीने बनलेले आहेत, तर हे विधान जे ते चुकीचं आहे. आता खोरे म्हणजे नदी आहे, जिथं आहेत नदीच्या म्हणजे वाहण्यामुळे जे काही क्षेत्र तयार होते त्याला खोरे असं तुम्ही म्हणू शकता. जसं महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जे खोरे आहे ते गोदावरी नदीमुळं व्यापलेलं आहे, हे एक लक्षात ठेवा. हां, सर्वाधिक ज्याची आता पूर्ण जर विचार केला लांबी म्हणजे महाराष्ट्राची लांबी जर विचार सहाशे अडुसष्ट किलोमीटर गोदावरी नदीची लांबी. ओके, आता खोऱ्याच्या आता ही जी खोरे दिलेलं आहे त्या खोऱ्याच्या बाबतीत जर तुम्हाला उत्तर टाकेल किंवा सर्वाधिक खोरे मी अगोदर सांगतो तुम्हाला, सर्वाधिक नदी जी खोरं आहे ती गोदावरीमुळं आपल्याला व्यापलेलं आहे, लक्षात ठेवा, हे कायमस्वरूपी. परंतु पहिले पाच जे नाव आहेत ते कधीही लक्षात ठेवायचा प्रयत्न करा डीपमध्ये जर तुम्ही विचार केला तरी, त्यानंतर विचारलं तुम्हाला तरी तुम्हाला ते विचार करायला म्हणजे जास्त टेन्शन येणार नाही, उत्तर ऑटोमॅटिक येईल. गोदावरी खोरे पहिला, दुसरा भीमा खोरे आहे, तिसरा वर्धा खोरे, चौथा आहे वैनगंगा. आता पाचव्या क्रमांकाचा जो आजचा पहिला प्रश्न होता ज्याच्यावर आहे ते म्हणजे तापी खोरे. ओके, तापी खोरे. तर शेवटचा एक सहावा सांगतो, ही कृष्णा एक खोरे आहे. अशा क्रमानं जर विचार केला तर गोदावरीची जी नदी खोरं आहे ते महाराष्ट्रात सर्वाधिक आहे. ओके, हे एक लक्षात ठेवा. आता हे बोलत बोलत तुम्हाला सांगतो, गोदावरीचा उगम तुम्ही आत्ताच पाहिला त्र्यंबकेश्वरमध्ये. भीमा नदीचा जो उगम आहे तो भीमाशंकर येथे जिथं ज्योतिर्लिंग आहे ती. वर्धा नदीचा उगम जो आहे सातपुडा मध्य प्रदेश या ठिकाणी. त्यानंतर वैनगंगा शिवनी टेकड्या जी आहेत, शिवनी टेकड्या वाचण्यात आल्या असेल ते सातपुडामध्येच आहेत. सातपुडा पर्वतरांगामध्ये शिवनी टेकड्या आहेत, तिथं उगम झालेला आहे. आणि ही तापीच नदीचा जो उगम आहे बैतूल सातपुडा आता म मध्य प्रदेशमध्ये. आता मला एक सांगा, इथं जे वर्धा नदी आहे, वैनगंगा आहे आणि तापी ह्या तिन्ही आउट ऑफ महाराष्ट्रामध्येच काय उगम आहे. ओके, आणि त्यानंतर पहिला गोदावरी महाराष्ट्रात उगम आहे, भीमाचं महाराष्ट्रात आहे. आणि कृष्णा नदी, कृष्णा नदीचा उगम जो आहे तो थंड हवेचं ठिकाण जे महा महाबळेश्वर आहे त्या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम आहे. ओके, पुढे आहे महाराष्ट्रातील पश्चिमेकडे वाहणाऱ्या महत्त्वाच्या नद्यापैकी एक असलेली पार नदी कोठे उगम पावते? तर सॉरी, हे प्रश्न मिस्टेक झालेला आहे. ठीक आहे, ही गोदावरी नदी पाहिजे होतं. महाराष्ट्रातील पश्चिमेकडे वाहणाऱ्या महत्त्वाच्या नद्यापैकी एक असलेली पार नदी. ओके, सॉरी, ही पार नदी नाव आहे. ठीक आहे, नारपार. ओके, नारपार हे जे तुम्ही प्रकल्पात ऐकलं असेल त्या अनुषंगाने ही नदी आहे. ओके, तर ती महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगामध्ये वाहत असते. आता ही पश्चिमेकडे वाहणारी पश्चिमेकडे वाहणारी म्हणल्यावर हे अरबी समुद्राला जाऊन मिळत असते. त्यानंतर गोदावरी नदी ही पूर्ववाहिनी आहे. कुठं आहे? पूर्ववाहिनी आहे. ठीक आहे, आता मॅप तुम्हाला मी दाखवतो. हे आहे इकडं सह्याद्री पर्वतरांग. ओके, या साईडला वाहणाऱ्या नद्या या काय समजायचं, या पूर्ववाहिनी आहेत आणि कोकणातल्या नद्या ह्या सगळ्या पश्चिम वाहिनी आहेत, ज्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात. ओके, हे अशा प्रकारचं कन्सेप्ट क्लिअर असू द्या, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. ओके, पुढे महाराष्ट्रातील धरण आणि त्यांच्या सर्वात जवळचे शहर यांच्या खालीलपैकी कोणत्या जोड्या योग्यरित्या जुळालेल्या आहेत? कोयना धरण पाटण, वारणा धरण शाहूवाडी, भातसा धरण शहापूर. आता म्हणजे ह्यावरून काय करायचं आहे तुम्हाला, जिथं धरण आहे आणि त्याचं स्थळ हे तुम्हाला वारंवार लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आणखीन एक लक्षात ठेवा, नद्याचा संगम आणि तिथं असलेलं म्हणजे कोणत्या ठिकाणी नद्यांचा संगम झालेला आहे ते पण लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ओके, अशा प्रकारे जे काय करायचे आहे हे तुम्हाला प्रिव्हियस इयर अभ्यास केल्यामुळे लक्षात येईल. पुढे आहे वर्धा नदीबाबत खालील विधान विचार विचार करा. खालील विधानापैकी कोणते योग्य आहेत ते सांगा. तर वर्धा नदी मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतरांगात उगम पावते आणि महाराष्ट्रातून वाहते, तर हे विधान बरोबर आहे. ओके, सातपुडा पर्वतामध्ये मध्य प्रदेशमध्ये वर्धा नदी नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यातून वाहते, तर हे देखील विधान बरोबर आहे. आता ही वर्धा नदी याच्या ज्या उपनदी आहेत ते देखील तुम्ही लक्षात ठेवा. वर्धा नदीच्या उपनद्यापैकी आहे ना पश्चिम बाजूनं, पश्चिम बाजू म्हणा किंवा आणखीन एक पर्याय त्याला दिला जातो तुम्हाला प्रश्नामध्ये, उजव्या बाजूनं कोणत्या नद्या त्याला मिळतात, तर एक मूल नदी जास्त चर्चेत येते, प्रश्न येतो. त्यानंतर सूर आहे, पेनगंगा आहे, ओके, पेनगंगा, नाग, ओके, पेंच हे चर्चेतील काही नद्या आहेत त्या येतात. आणि पूर्व बाजूकडून किंवा काही वेळेस तुम्हाला विचारलं जातं की डाव्या बाजूकडून, ओके, तर त्यामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न म्हणजे विचारला आहे वाघ नदी, गाढवी नदी, ओके, चुलबंद नदी देखील येते. अशा प्रकारच्या ह्या उपनद्या आहेत. पुढे आहे पैनगंगा नदीबाबत खालील विधान विचारात घ्या. खालील विधानापैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर पैनगंगा नदीचा उगम महाराष्ट्रातील बुलढाणा पर्वतरांगेतून होतो. पैनगंगा नदीचा उगम कुठं आहे? तर अजिंठा, ओके, जे बुलढाणा जिल्ह्यातील म्हणजे अजिंठा हे औरंगाबादमध्ये असलं तरी हे उगमस्थान हे अजिंठा पर्वतरांगामधून आहे, जे बुलढाणा जिल्ह्यात, ओके, तिथून होते, बुलढाणा पर्वतरांगेतूनच होते. प्राणहिता नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे. तर हे दोन्ही विधाने जी आहेत ते बरोबर आहेत. बघा, कन्फ्युजन करून घेण्यास काय म्हणजे कर करून घेऊ नका. पैनगंगा नदीचा उगम हा बुलढाणा जिल्ह्यात आहे आणि पैनगंगा नदीची एकूण लांबी जी आहे ती चारशे पंच्याण्णव किलोमीटर, ओके. तिची उपनदी जर म्हणाल उजव्या बाजूनं किंवा दक्षिण बाजूनं तर कयाधू नदी येते आणि त्याला डाव्या बाजूने येऊन मिळणाऱ्या नद्या जे जास्त चर्चेत असतात, विदर्भ आहे, वाघाडी आहे, अरुणावती, त्यानंतर अडाण नदी, ह्या उपनद्या आहेत ज्या तिला येऊन मिळतात. कोणत्या नदीला? पैनगंगा. त्यानंतर भारंगी नदीबाबत खालील विधाने विचारात घ्या. खालील विधानापैकी कोणते विधान योग्य आहेत ते सांगा. तर दोन्ही विधाने आपण जे योग्य आहेत ते लिहिलेलं आहे. भारंगी नदी ही भातसा नदीची उपनदी आहे. भारंगी नदी माहुली किल्ल्यावर उगम पावते आणि शहापूर भागातून वाहते. आता असे प्रश्न तुम्हाला ॲक्च्युली भूगोलमध्ये अभ्यास करत असताना देखील तुम्हाला वाचण्यात आले नसतील आणि हे माझ्या देखील वाचण्यात आलेलं नाही, त्यामुळे ह्याला तुम्ही कन्सिडर करू शकता. ही एक अवघड लेवलचं प्रश्न, काय अवघड लेवलचं प्रश्न आहे, त्याला उत्तर चुकू शकतं, कारण वाचण्यात जर नाही आलं तर मग ते आहे. ओके, त्यामुळे GK ही कशा प्रकारे कुठं विचारेल हे आपण डिसाईड करू शकत नाही. ओके, पुढे गोदावरी नदीचे निचरा क्षेत्र सर्वाधिक असल्याची नोंद असल्याची नोंद डॅश डॅश महाराष्ट्रातील बरं का, महाराष्ट्रातील गोदावरी न नदीची निचरा क्षेत्र सर्वाधिक असल्याची नोंद आहे. ओके, अशा प्रकारचा प्रश्न आहे. पुढीलपैकी का आता पुढील बघा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जोड्या योग्यरित्या जुळल्या आहेत? नदीचे नाव दिले, कुठे उगम पावते आणि वाहत जाते असा विचारलेला आहे. गोदावरी नदी त्र्यंबकेश्वर नाशिक येथे उगम पावते आणि वाहत कुठे जाते? नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुढे नांदेड. ओके, कृष्णा नदी सातारा जिल्ह्यात ॲक्च्युली महाबळेश्वर येते, सातारा, सांगली, सोलापूर या ठिकाणी हे वाहत जात वाहत जाते, कारण सातारा कृष्णा नदीमुळं महापूर येत असतो दरवर्षी, तुम्हाला माहीत आहे, जर पाऊस जास्त झाला तर. वैनगंगा सातपुडा पर्वतरांगेत मध्य प्रदेश उगम पावते, हे आत्ता सांगितलेलं आहे. चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यातून वाहत जाते. तर तिन्ही विधाने जी आहेत ती योग्य आहेत. पुढे आहे पेनगंगा नदीबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? पेनगंगा नदी महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा पर्वतरांगेमध्ये उगम पावते आणि प्रामुख्याने राज्यातून वाहते आणि नंतर वर्धा नदीत विलीन होते. ठीक आहे, ह्याच्यात ही नदी यवतमाळ आणि नांदेडसह महाराष्ट्रातील अनेक अनेक जिल्ह्यामध्ये नैसर्गिक सीमा म्हणून काम करते. आणि विधान तीन, पैनगंगा नदी ही पैनग वैनगंगा नदीची उपनदी आहे आणि शेवटी ती कृष्णा नदी प्रणालीमध्ये मिळते. तर हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर आपलं जे विधान सॉरी त्यानंतर आपलं जे विधान एक आहे, पैनगंगा नदी महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा पर्वतरांगामध्ये उगम पावते, हे विधान बरोबर आहे. आता ह्याच्यात काय होणार आहे? ओके, औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा पर्वतरांगामध्ये, आता अजिंठा पर्वतरांगा औरंगाबादमध्ये आहेत ह्यात काही डाऊट नाही, परंतु उगम जे आहे ते अजिंठा पर्वतरांगामध्ये होत असला तरी बुलढाणा जिल्ह्यात त्याचा उगम होत असतो. ओके, पॉईंट लक्षात घ्या. त्यामुळे त्यांनी विधान काय दिलेलं आहे, एक आणि दोन विधान बरोबर दिलेलं आहे. लक्षात घ्या, अजिंठा पर्वतरांगा औरंगाबाद जिल्ह्यात आहेत, परंतु पैनगंगेचे उगम हे अजिंठा पर्वतरांगेत असला तरी तिचा उगम जो उगम आहे तो बुलढाणा जिल्ह्यात आहे. तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करू शकता, जर काही चुकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. प्रश्न कशा प्रकारे विचारले त्यावर खूप निर्णय घेणं योग्य असतो, म्हणजे निर्णय घ्यावा लागतो तुम्हाला, त्यामुळे तर PYQ वाचा असं सांगत असतो. त्यानंतर धोम धरण हे कृष्णा नदीवरील गुरुत्वीय धरण महाराष्ट्रातील कोणत्या थंड हवेच्या ठिकाणच्या सर्वात जवळ आहे? तर ते पाचगणी म्हणजे पाचगणी या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील नागपूर शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? हे नाग नदीच्या काठावर वसलेले आहे. आता मी तुम्हाला ज्यावेळेस वर्धा नदी याविषयी सांगत होतो त्यावेळेस आणखीन एका नदीबद्दल म्हणजे माहिती देत होतो की ही कोणत्या नदीची उपनदी आहे. नाग नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे एक सांगा. अशा प्रकारचा प्रश्न आल्यानंतर तुम्हाला उत्तर देता आला पाहिजे. एक लक्षात घ्या, वैनगंगा. आता ह्या नाग नदीवर खूप प्रश्न आलेला आहे, जनरली ही यावर आलेला आहे, परंतु पुढे चालून जर हिची उप ही कशाची उपनदी आहे तर वैनगंगा नदीची उपनदी आहे, हे एक लक्षात ठेवा. ओके, वर्धा नदीची नाही, कारण बऱ्याच वेळेस उत्तर ज्यावेळेस आपण टेस्ट घेतो त्यावेळेस विद्यार्थी वर्धा नदीला टिक करतात, तर हे इथं कन्फ्युजन करून घेऊ नका. तर ती वैनगंगा नदीची उपनदी आहे. ओके, नाग नदी. गोदावरी नदीचा उगम पश्चिम घाटातील खालीलपैकी कोणत्या रांगेत झाला आहे? तर त्र्यंबकेश्वर रांग, हे आताच पाहिलेलं आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे, कृष्णा नदीबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहेत? कृष्णा नदीचा उगम महाराष्ट्रातील महाबळेश्वर येथून होतो, हे उदाहरण बरोबर आहे. कृष्णा नदी महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामधून वाहते. तर ही ही जी आहे ही चार विधान एक आणि दोन बरोबरच आहे. कृष्णा नदी अरबी समुद्राला मिळते तर नाही, कृष्णा नदी ही पूर्ववाहिनी नदी आहे, त्यामुळे ते बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. तर पर्याय पाहून उत्तर तुम्ही निवडणं गरजेचं आहे. एलिमिनेशन मेथडनं तुम्हाला उत्तर निवडता आलं असतं. ओके, पुढे आहे, खालीलपैकी कोणती शहरे गोदावरी नदीच्या काठावर वसलेली आहेत? तर हो, नाशिक आहे, त्र्यंबकेश्वर आहे, नांदेड आहे, पुणतांबा आहे, हे सर्व आहेत. पुढे महाराष्ट्र आणि गुजरात दरम्यान कोणती नदी नैसर्गिक सीमा तयार करते? तर ती नर्मदा नदी करत असते. ओके, ह्या साईडला आहे, इकडं नर्मदा, महाराष्ट्र आहे आपला, इकडं वरच्या बाजूला गुजरात आणि मध्य प्रदेश. ओके, नर्मदा नदी काय करत असते? नैसर्गिक सीमा तयार करते. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात गोदावरी नदीचा उगम स्थित आहे? तर ते नाशिक जिल्ह्यामध्ये. पुढे हरिश्चंद्र पर्वतरांग कोणत्या दोन नद्या दरम्यान आहे? तर गोदावरी आणि भीमा. ओके, या दोन नद्या दरम्यान हरिश्चंद्र पर्वतरांग आहे. खालीलपैकी कोणती नदी पश्चिमेकडे वाहते? ओके, पश्चिमेकडे तापी नदी पश्चिमेकडे वाहते, याचा अर्थ काय? अरबी समुद्राला जाऊन मिळते. लक्षात घ्या, ज्या नदी अरबी समुद्राला जाऊन मिळतात त्याला पश्चिम वाहिनी नद्या असे म्हणतात. पुढे आहे, महाराष्ट्र खालीलपैकी कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? तर तापी. ओके, पश्चिम वाहिनी नदी आहे ती. भारताच्या महाराष्ट्रातील कोयना धरण हे कोणत्या प्रकारचे धरण आहे? कॉन्क्रीट ग्रॅव्हिटी धरण आहे, कॉन्क्रीट ग्रॅव्हिटी धरण. बाभळी बंधारा महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मुख्य गोदावरी नदीवर आहे? तर ते नांदेड या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रात कोणत्या नदीला दक्षिण गंगा असे संबोधले जाते? पहिलाच मी सांगितलं होतं, तर ते गोदावरी नदीला म्हटलं जातं. पुढीलपैकी खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातील निघोज येथे निर्माण झालेल्या मोठ्या रांजणखळग्यांशी संबंधित आहे? तर ती ती नदी आहे कुकडी नदी. खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्राची पश्चिम वाहिनी नदी नाही? तर भीमा नदी ही पश्चिम वाहिनी नदी नाही. मग हे पश्चिम वाहिनी नाही तर ही कोणती वाहिनी नदी आहे? पूर्ववाहिनी नदी. ओके, पूर्ववाहिनी नदी, हं लक्षात घ्या. आता महत्त्वाचा मुद्दा हे अरबी समुद्राला जाऊन मिळते का नाही? भीमा नदी ही ॲक्च्युली कृष्णा नदीची जी आहे ती उपनदी आहे, त्यामुळे आणि कृष्णा नदी कुठं मिळते? बंगालच्या उपसागराला. ओके, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर बांधलेलं आहे? तर ते प्रवरा या नदीवर बांधलेलं आहे. चांगलं पर्यटन स्थळ आहे, पावसाळ्यात बरेच लोक त्या ठिकाणी जात असतात. एकदम व्यवस्थित म्हणजे एकदम बेस्ट प्लेस आहे one day trip, two day ट्रिपसाठी. Okay, ठीक आहे. अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील प्रमुख नद्या जे आहेत ते पाहिलेले आहे. आता ह्याच्यावर प्रश्न खूप आहेत. ओके, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पार्ट टूमध्ये बाकीच्या नद्याविषयी सविस्तर माहिती पाहूया किंवा PYQ व्यवस्थितरित्या पाहूया. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.